आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता मतदान जनजागृती रथाचे उद्घाटन निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी समाधान घुटूकडे व सहाय्यक निवडणूक अधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. निवडणूक निर्णय अधिकारी समाधान घुटूकडे यांनी नगरपालिका निवडणुकीत जास्तीत जास्त संख्येने लोकांनी मतदान करून लोकशाही बळकट करावी असे आवाहन केले. यावेळी प्रसारमाध्यम कक्षाचे प्रमुख पंडित मस्के, श्याम माळवटकर, उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, बाळू बांगर, संदीप घुगे, शिवाजी घुगे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
मला कळलं आता सारं ग, मी सुजन मतदार ग, माझ्या एका मतासाठीच मूल्य मला कळतंय.
परिषद सार्वत्रिक निवडणूकच्या अनुषंगाने आपण मतदानाचा हक्क सर्व हिंगोली नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदार बंधू भगिनींनी आपला अधिकार वापरला पाहिजे. त्यांचं प्रबोधन करण्याच्या अनुषंगाने आजपासून आपण हा एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम की ज्याच्यामध्ये शाहिरांच्या गीतं असतील की जी मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने लोकांचं प्रबोधन करतील आणि एकंदरीत हिंगोली नगर परिषद मध्ये मतदानाचा टक्का हा वाढेल हे अपेक्षित आहे यातून. तर मी सर्व हिंगोली परिषदेच्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की हे दोन डिसेंबर रोजी जे हिंगोली नगर परिषद करताचा जे मतदान होणार आहे त्यांनी आपला हक्क बजावून या लोकशाहीला अधिकाधिक बळकट करावे ही विनंती.